Audio Jungle.
पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
कुणबी सेवा चॅरीटेबल ट्रस्ट मुंबई आयोजित, तालुका माणगाव, जिल्हा रायगड आयोजित कौटुंबिक स्नेह मेळावा, हळदीकुंकू समारंभ व मार्गदर्शन शिबिर उत्साहात संपन्न. कुणबी सेवा चॅरीटेबल ट्रस्ट मुंबई आयोजित, तालुका माणगाव, जिल्हा रायगड आयोजित कौटुंबिक स्नेह मेळावा व स्वागत समारंभ खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यावेळी संपूर्ण रायगड जिल्ह्यासह मुंबईमधून सांस्कृतिक हळदीकुंकू समारंभ आणि मार्गदर्शन शिबिराला उत्स्फूर्त मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. यावेळी कार्यक्रमास कुणबी समाज नेते अनिल नवगणे, माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, म्हसळा तालुका शाखा अध्यक्ष महेंद्र टिंगरे, कुणबी चेंबर ऑफ कॉमर्स अध्यक्ष ठोंबरे, सचिव अजय पाटील, उदय कठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. हा कार्यक्रम कुणबी युवा मंच अध्यक्ष निलेश तळवटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे ट्रस्टच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर नागाव सरपंच यशवंत कासरेकर, ग्रामीण ट्रस्ट अध्यक्ष संतोष खाडे, समाजसेवक साहिल अंबरले, माणगाव शाखा उपाध्यक्ष राकेश तुपट, रुग्णसेवक मोगरे, नितीन चाळके, समाजसेविका लता मॅडम, कांदिवली विधानसभा महिला संघटक सुवर्णा गोठवले, समाजसेवक Vijay Shinde Gosavi, crime branch officer Rupesh Salvi, बावीशी विभाग अध्यक्ष राजू धोंडगे, वाशी शाखा प्रमुख मोहन भोस्तेकर, विजय बक्कम, प्रमोद बक्कम, विलास बक्कम, अशोक दसवंते तसेच ट्रस्ट महिला मंडळ अध्यक्षा प्रतिभा मोरे यांसह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुणबी सेवा चॅरीटेबल ट्रस्ट महिला मंडळ अध्यक्षा प्रतिभा मोरे यांनी मार्गदर्शनात म्हटले की पारंपरिक सणांना आधुनिकतेची झालर चढली असली तरी अजूनही स्त्रियांनी अनेक पारंपरिक सणांचे महत्त्व कायम ठेवले आहे. त्यापैकी एक म्हणजे हळदी कुंकू आणि त्याचे महत्त्व मात्र अबाधित असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यांनी मनोगत व्यक्त करताना महिलांच्या भावना आवर्जून व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या की महिला आपलं घर, नोकरी, मुलंबाळं सांभाळून अशा अनेक समस्यांना दिवसरात्र तोंड देऊन आपली कसरत करत संसाराचा गाडा पेलताना बरेचदा तिला मानसिक ताणतणावाला सामोरे जावे लागते. अशावेळी वर्षातून एकदा तरी येणारा हळदी कुंकू कार्यक्रम विरंगुळ्याचे चार क्षण देण्यासाठी मदतीचा हात देणारं ठरतं. घरोघरी होणाऱ्या या समारंभाला आता सार्वजनिक समारंभाचे रूप आले आहे. तसेच खांद्याला खांदा देऊन काम करणारे माझे सहकारी, सर्व ट्रस्टचे विश्वस्त, सदस्य, सभासद आणि समाज बंधू भगिनी आज या ठिकाणी सर्व वरिष्ठ आदरणीय समाज बांधवांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले. आपण सर्वांनी कुणबी सेवा चॅरीटेबल ट्रस्टवर दाखविलेला विश्वास आणि दिलेले प्रेम कधीही विसरता येणार नाही.
असे नेहमीच सहकार्य आम्हाला मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुणबी सेवा चॅरीटेबल ट्रस्ट, कुणबी युवा मंच मुंबई माणगाव या सर्व सभासद व महिला सभासद यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन कासरेकर तर प्रास्ताविक अध्यक्ष निलेश सत्वे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता पंकज पालकर यांनी सर्वांचे आभार मानून केले. राम भोसलेकरसह Nilima Chinche, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.